हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी चालले आता गावी गाडीमध्ये. तर तन्मय, आरोही, तनिष्का आम्ही सगळेच चाललोत म्हणा. हां, तर सगळेच चाललोत गावी. तर आता येथे कुर्ल्याला चाललो एस टी स्टँडवर, नेहरू नगरला. तिथून एस टी असते ना, मग त्याच्यामुळे. आणि एस टी असते साडेपाचला. आम्ही निघालो आता पाच वाजून अकरा मिनटं झाल्यात. तर तिथे टायमाच्या अगोदर पोहोचलं म्हणजे कसं, रिझर्वेशन केलं आहे पण तरी थोडंसं लवकर गेलेलं बरं ना, तर बस वगैरे निघून जायची त्याची भीती वाटते, दुसरं काय नाही. होय तन्मय, खुश? तन्मयने गॉगल कुठे लावलाय? बाय आमच्या साहेब. तर दोन दिवसासाठी चालले. तर गावी का चालले हे पण सांगते तुम्हाला. मध्ये जी असराची पूजा केली ना, तर सव्वा महिन्यानंतर असं उत्तर पूजा असते. मग आता सव्वा महिना झालं मागेच, पण त्या मागच्या पंधरा दिवसामध्ये करायची नसते पूजा, म्हणून ते थांबली होती. मग आता म्हटलं की ह्या महिन्यात करतात, म्हणून आता म्हटलं जाऊन ती उत्तर पूजा करते, म्हणजे कसं नंतर परत जायला भेटणार नाही ना, म्हणून मग आता निघाले. आणि उत्तर पूजा झाली की मग लगेच निघणार आहे. आणि बहुतेक येताना आमची वहिनी पण माझ्यासोबत येणार आहे. म्हणजे बोलल्यात, बहुतेक नाही बोलल्यात की यायचं म्हणून, तर त्यांना मी घेऊनच येणार आहे. तर बघूया आता गावी गेल्यावर काय काय होतंय काय काय नाही. तर उत्तर उत्तर पूजेचा ब्लॉग तर तुम्हाला बघायला भेटेलच, कारण उत्तर पूजा जी आहे ती परवा आहे, परवा उत्तर पूजा आहे. हां, तर मग कसं उद्या सामान वगैरे आणायचं, बायकांना वगैरे सांगायचं हे ते, आणि एक दिवस आधी, आणि परवा सकाळी पोहोचल्याच्या नंतर काय काय घेणार, त्याच्या काय काय करणार मी, त्याच्यामुळे मी म्हटलं की आज जाते एक दिवस अगोदर, आणि सगळं म्हणजे सगळं नियोजन कसं व्यवस्थित लागतं ना अगोदर गेल्यावर, त्याच्यामुळे. तर तनिष्का इकडे बसले, नका खाते वाटतं काय तर नका पोट भरलं नाही तनिष्काचं. तन्मयला बघा बाबा आमच्या हिरोला, हिरो आहे तन्मय, हिरो आहे हिरो. पोट नाही भरलं होतं ना.
तनिष्का उद्या पण सुट्टी आहे का? परवा?
हा, तर आम्ही आलो कुर्ल्यामध्ये. आणि ए बाबा केस सोड ना तन्मय. फ्रूट चला, आता आम्ही सगळेच मस्तपैकी गावी जातोय. आता आम्ही गावी जाणार आहे आणि अ, उत्तर पूजेचा वगैरे ब्लॉग नक्की बघा. तर हा छोटासा ब्लॉग जो आहे तो आता इथेच थांबवते, कारण अ, काय हां कारण मोबाईलमध्ये चार्जिंग थोडीच आहे आणि ते चार्जिंग टिकवायची आहे, त्याच्यामुळे ना हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ओके, चला, बाय बाय.